अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड satana आणि नामपूर रोड satana.
I News.
केंद्रातील मोदी सरकारने सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवून विकासाची गंगा तळागाळापर्यंत पोहोचवली. यामुळेच पंतप्रधान नरेंद्र मोदींचे नाव ग्रामीण भागातील गाव वस्तीपर्यंत पोहोचले. घराणेशाहीचा कोणताही लवलेश नसणारे सरकार केंद्रात काम करीत आहे. यामुळे देशातील मूलभूत व पायाभूत सुविधा भक्कम झाल्यात. राम मंदिराची उभारणी मोदी सरकारच्या काळातच झाली. देश महासत्तेकडे वाटचाल करीत आहे. महासत्ता मिळविण्यासाठी पुन्हा एकदा मोदी सरकार केंद्रात स्थापित झाले पाहिजे. यासाठी भाजपाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपापल्या गावात प्रत्येक मतदारांपर्यंत दहा वर्षात झालेली विकास कामे पोहोचवावीत, असे आवाहन राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केले. धुळे लोकसभेचे विद्यमान खासदार व भाजपाचे धुळे लोकसभा मतदारसंघातील उमेदवार माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी धुळे येथील रिद्धी सिद्धी लॉन्समध्ये आयोजित केलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात मंत्री महाजन बोलत होते. कार्यक्रमास आमदार जयकुमार रावल, महामंत्री विजय चौधरी, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, धुळे जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा धरती देवरे उपस्थित होत्या. गिरीश महाजन यावेळी म्हणालेत, धुळे लोकसभा मतदारसंघात गेले दहा वर्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबविलेल्या प्रत्येक योजना खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी जनतेपर्यंत पोहोचवून लाभ मिळवून दिला. मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा क्षेत्रातील प्रलंबित असलेले सिंचन प्रकल्प मार्गी लावलेत. संयमी, कार्यतत्पर, हुशार, सर्वगुण संपन्न अशी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची प्रतिमा आहे. यामुळेच भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वाने डॉक्टर भामरे यांचा महाराष्ट्राच्या उमेदवारीच्या यादीत दुसऱ्या क्रमांकाला नाव जाहीर केले. ही आपल्या मतदारसंघासाठी मोठी जमेची बाजू आहे. या निवडणुकीत डॉक्टर भामरेंना तीन लाखांहून अधिक मताधिक्यांनी निवडून देण्याची जबाबदारी आपल्या सर्व पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची आहे. त्यासाठी पुन्हा एकदा जोमात कामाला लागून फिर एक बार सुभाष भामरे खासदार हे घोषवाक्य शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवा आणि मतदान करून घ्या, असे आवाहन मंत्री महाजन यांनी केले.
हा पक्ष मोठा होत चाललेला आहे. हा केडर बेस पार्टी, भारतीय जनता पक्ष ही केडर बेस पार्टी आहे, कार्यकर्त्यांची पार्टी आहे. ही घराणेशाहीवर चालणारी पार्टी नाही आहे. आज इतर पक्षांचे जे बारा वाजले आहेत ना, ते कशामुळे वाजलेले आहेत? मी, माझा मुलगा, मग माझा नातू, मग माझी मुलगी, मग माझी सून, सगळे या चक्रव्यूहामध्ये सगळे फसलेले आहेत. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची जी अवस्था झाली कशामुळे झालेली आहे? पंचावन्न चोपन्न वरून त्या चार पाच सातवर येऊन थांबलेले आहेत. का झाली त्यांची अवस्था? मोठे नेते होते, देशातले मोठे नेते स्वतःला म्हणत आहेत, पण आज अवस्था काय झाली त्यांची? आज तर ते पंचावन्न वरून त्यांच्यापुढे पाच सात लोक सुद्धा राहिलेले नाही, दोन तीन खासदार त्यांच्या बरोबर राहिलेले नाही. काय अवस्था झाली त्यांची आणि कशामुळे झाली? म्हणतात भाजप सगळे आमचे घर फोडताय, भाजप पक्ष फोडताय. भाजप कसं काय तुमचा पक्ष फोडेल? आज तुम्हाला मुलीचं प्रेम एवढं दाटून आलेलं आहे. माझी मुलगी पाहिजे. अजितदादासारखा सक्षम नेता पक्षात पुतण्या असताना सुद्धा पुतण्या पण नको, मला माझी मुलगीच मोठी झालेली पाहिजे, माझी मुलगीच पक्षाची अध्यक्ष झालेली असली पाहिजे. आणि म्हणून तुमच्यावर ही वेळ आलेली आहे. आज सगळे लोक तुम्हाला सोडून गेले. पात्रता नसताना सुद्धा आपण माझ्याच कुटुंबियांना पुढे करा, माझ्याच मुला मुलींना पुढे करा, यामुळे आज तुमची अवस्था झालेली आहे. तीच अवस्था कोणाची? उद्धवजींची शिवसेनेची झाली. तुम्हाला पुन्हा त्या ठिकाणी स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्यानंतर तुम्हाला सर्व सेनापती, सरसेनापती त्या ठिकाणी केलं. मान्य आहे, तुम्ही राजकारणामध्ये होतात, तुम्ही बाळासाहेबांच्या सोबत काही वेळ होतात, पण तुमच्यापेक्षा मोठे नेते त्या पक्षामध्ये होते, होते की नाही? अनेक ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी होते, पण त्यांना डावलून तुम्हाला केलं लोकांनी, ते मान्य केलं. पण तुम्ही लगेच पहिल्या टर्मला नगरसेवक नसलेला आपला मुलगा, त्या आपल्याचा संबंध नसलेला मुलगा, त्याला तुम्ही नेता करून टाकला. आता हा पुढचा नेता म्हणजे वर्षानुवर्ष पार्टीमध्ये पन्नास पन्नास वर्ष काम करणारे सगळे शिवसेनेचे, चाळीस चाळीस वर्ष काम करणारे शिवसेनेचे नेते हे बाजूला टाकून दिले आणि मुलाला खुर्चीवर पुढे आणून बसवलं. आता पुढचा सगळं सर्व सर्व पक्षाचा माझा मुलगा, कसे काय लोक तुमच्या सोबत राहतील? गेले ना सोडून. चाळीस जण आता गेले, तिथं सात आठ जण गेले, चोपन्न पैकी तुमच्याकडे सात आठ जण पण शिल्लक राहिले नाही. आता दररोज एक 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 गळती लागलेली आहे. काल आमच्या शिवसेनेचे एक आमदार, काय नाव आमशा पाडवी, ते सुद्धा सोडून गेले त्यांना. ज्यांनी एम एल सी केलं ते सुद्धा सोडून गेले. आणि म्हणून त्यांच्याबरोबर सुद्धा राहायला आता कोणी तयार झालेलं नाही. म्हणजे मुलाच्या प्रेमापायी तुम्ही त्या ठिकाणी डोळ्यावर पट्टी बांधली, त्यामुळे तुमचा पक्ष तुम्ही फोडला. आम्हाला काय दोष देता? तीच अवस्था काँग्रेसची झाली. नेहरूजी, नंतर इंदिराजी, नंतर राजीव गांधी, राहुल गांधी, सोनिया गांधी, सगळेच गांधी गांधी, प्रियंका गांधी, एकच कुटुंब, एकच कुटुंब, एकच परिवार. पण मित्रो, भाजपमध्ये असं नाहीये. भाजपमध्ये तुम्ही बघा, अटल बिहारी वाजपेयी होते, त्यांच्यानंतर कोणी त्यांच्या घरातला आहे का?
कोणीच नाहीये. हा पक्ष परिवारावर चालणारा पक्ष नाहीये. हा पक्ष कार्यकर्त्यांचा पक्ष आहे. हा केडरबेस पार्टीवर चालणारा पक्ष आहे. आणि म्हणून या ठिकाणी अटलजी आहे, अटलजींचं कोणी कुटुंबातलं नाहीये. अडवाणीजी होते, त्यांचं कुटुंबातलं कोणी नाहीये. मुरली मनोहर जोशीजी होते, अध्यक्ष होते, मंत्री होते, त्यांच्या कुटुंबातल्या ठिकाणी कोणी नाहीये. मोदीजी आज आहेत, पुढे त्यांचा कोणी मुलगा येणार आहे का? मुलीला पुढे गेलेलं आहे का? पुढे कुटुंबियांना पुढे गेलेलं आहे का? पुतण्याला गेलेलं आहे का? तर नाही आहे. इथे हा पक्षामध्ये परिवारवाद अजिबात नाहीये. त्यामुळे मला वाटतं की या वेळेला आपण तीनशेवरून चारशेवर जाऊ, पुढच्या वेळेला चारशेवरून साडेचारशेवर जाऊ. हा पक्ष असाच पुढे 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 जात राहील, कारण कार्यकर्त्याची या ठिकाणी किंमत, काम करणारा कार्यकर्ता आहे, ज्याची पात्रता आहे, तो या ठिकाणी पुढे जातो.
यावेळी शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल, महामंत्री विजय चौधरी, खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांची भाषणे झालीत. मेळाव्याला धुळे जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, धुळे महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, मालेगाव जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, ज्येष्ठ नेते सुभाष देवरे, विधानसभा संयोजक अनुप अग्रवाल, श्रीराम भदाने, ज्येष्ठ नेते हिरामण गवळी, बाळासाहेब भदाने, प्रतिभाताई चौधरी, लोकसभा प्रभारी नारायण पाटील, बापू खलाने, जयश्रीताई अहिरराव आदींसह सुपर वॉरियर्स, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.